स्वागत आहे तुमचे shighrata's Kitchenमध्ये. आज मी बनवत आहे घेवड्याची भाजी आणि आत्ता चातुर्मास चालू आहे, तर कांदा वगैरे न घालता ही मी भाजी बनवत आहे. तरी ते मी पाव किलो असा घेवडा घेतलेला आहे आणि स्वच्छ असा मी पहा आपल्याला चिरण्याच्या किंवा कट करण्याच्या आधी धुवून घ्यायचा आहे. कोणी कोणी आधी चिरून घेतात आणि मग धुतात, मी तसं करत नाही, माझी वेगळी पद्धत आहे. तर सर्व घेवड्यांच्या दोन्ही साईडनी शिरा काढून घ्यायच्या आहेत. खूप जाड अशा शिरा निघतात आणि एकाच्या दोन या पद्धतीने शेंगा आपल्याला करून घ्यायच्या आहेत. सर्व घेवडा या पद्धतीने निवडून आहे.
आणि घेवडा कधी कधी
खूप किडका असतो आणि बी असते घेवड्यातली, तिथं इतकी छोटीशी आळी असते जी की आपल्याला दिसतही नाही. घेवडा निवडून घ्यायचा आहे आणि एकदाच त्या सगळ्या शेंगा आहेत त्या व्यवस्थित हातामध्ये धरून एका वेळेला तुम्ही अगदी 1 ते 1.5 मिनिटाच्या आत, फार फार तर 2 मिनिट लागतील कट करायला, तर 2 मिनिटात आपला घेवडा हा निवडून होतो. आणि या पद्धतीने कटिंग केली तर एका मिनिटात आपला हा घेवडा कट करून होतो. एवढी ही सोपी पद्धत आहे. आणि कुठलीही भाजी आपण कट करायच्या किंवा चिरण्याच्या आधीच आपण ती स्वच्छ निवडून घ्यायची असते आणि धुतल्यानंतरच त्या भाज्या चिरायच्या असतात. तर या पद्धतीने मी घेवडा हा निवडत असते दरवेळेला. आणि तुम्ही मोठी साईजही करू शकता, मला छोटी साईज आवडते म्हणून मी या पद्धतीने कट केलेला आहे. तुम्हाला मोठी साईज आवडत असेल तर तुम्ही मोठ्या पद्धतीने कट करा. तर आता थोडंसंच पाणी घ्यायचं आहे, जे की आपल्याला घेवडा आहे तो वाफवून घ्यायचा आहे. अगदी 4 ते 5 मिनटं मीडियम फ्लेमवर आपल्याला घेवडा आहे तो वाफवून घ्यायचा आहे पहा. आणि आता मी एका डिशमध्ये काढून घेतलेला आहे आणि जे शिल्लक पाणी होतं ते साईडला काढलेलं आहे. शक्यतो तुम्हाला सुकी भाजी करायची असेल तर अगदी अर्ध फुलपात्र पाणी घेऊन तुम्ही त्यामध्ये घेवडा आहे तो वाफवून घ्या, म्हणजे पाणी निघत नाही आणि जे जीवनसत्व असतं ते त्या पाण्यातच असतं. तर पाणी फेकून न देता जास्तीचं जरी असेल तर तुम्ही ते ग्रेव्हीसाठी वापरू शकता. तर इथे तेल मी घातलेलं आहे, त्यामध्ये जिरे, मोहरी आणि हिरवी मिरची, लसूण आणि कोथिंबीर घालून हळद घातलेली आहे. आणि या पद्धतीने घेवडा घालून आपल्याला परतून घ्यायचा आहे 2 मिनिट. आणि तुम्हाला कांदा घालायचा असेल तर या पद्धतीने तुम्ही कांदा घालून करू शकता, पण मी ते आता चातुर्मास चालू आहे, कोणी कोणी कांदा खात नाही, तर मी ते कांदा घातलेला नाही. आणि कांदा टोमॅटो घालूनही अशाच पद्धतीने भाजी करू शकता. मी इथे हिरव्या मिरचीचा वापर केलेला आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार तुम्ही यामध्ये चटणीचा वापर करू शकता. तर आता मी किंचित पाणी ओतून तेलामध्ये फ्राय केल्यानंतर एक दणदणीत वाफ काढलेली आहे एक 3-4 मिनिटाची. वरून कोथिंबीर घालून कूट घालून छान वाफवून घेतलेली आहे. हे ऑलरेडी आपला घेवडा आहे तो आपण वाफवून घेतलेला असल्यामुळे फक्त नंतर तेलात घातल्यानंतर कूट घालून एक 3 ते 4 मिनिटाची वाफ द्यायची आहे फक्त आणि आपली टिफिनसाठी तयार झाली आहे भाजी. तुम्हाला याच भाजीत थोडी ग्रेव्ही पाहिजे असेल तर तुम्ही एक्स्ट्राचे पाणी निघालेले होते ते त्यामध्ये ॲड करू शकता. आणखी ग्रेव्ही पाहिजे असेल तर गरम पाण्याचा वापर करा. पाणी घातल्यानंतर फक्त 2 मिनटं उकळून घ्यायची आणि मस्त रस्सा भाजी तयार होते. सुकी झटपट तयार होते. तुम्ही कोणतीही पद्धत करा, अप्रतिम भाजी होते. आणि काही ठराविक भाज्या अशा असतात की भाजी करायला वेळ लागत नाही पण निवडायला खूप वेळ जातो. तर या पद्धतीने ही भाजी तुम्ही निवडून पहा, कितीही क्वांटिटीमध्ये तुम्ही अगदी झटपट घेवडा निवडून कट करून तुमचा होणार आहे. तुम्हाला पद्धत आवडली असेल, रेसिपी आवडली असेल तर लाईक शेअर करा. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा आणि हो, कमेंट करायला विसरू नका. परत भेटूया अशाच मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.